चला तर आज आपण पोलीस शिपाई भरती 2022-23 जे आहे, मुंबई लोहमार्ग पोलीस शिपाई भरती 2021, सन 2021, 2022-23 याच्या संदर्भातलं आलेलं जे अपडेट आहे त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. लोहमार्ग मुंबई या घटकातील स्थापनेत पोलीस शिपाई या पदाचे रिक्त असलेले 51 पदांची भरतीकरता पोलीस शिपाई 2022-23 राबवण्यात आली होती. तसेच 620 पदांकरता सन 2021 भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती. कागदपत्र पडताळणी व भरती निकषांच्या अधीन राहून गुणवत्तेनुसार पोलीस शिपाई यांची अंतिम निवड यादी, अंतिम प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात आली आहे. तदनंतर उमेदवाराची वैद्यकीय तपासणी व चारित्र्य पडताळणी तसेच समांतर आरक्षण पडताळणीमध्ये पात्र ठरलेल्या खालील नमूद उमेदवार यांनी पोलीस शिपाई या पदावर नियुक्ती देण्याच्या दृष्टीने 20 सप्टेंबर, सॉरी, 23 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता पोलीस आयुक्त, लोहमार्ग मुंबई यांचे कार्यालय, एरिया मॅनेजर बिल्डिंग, चौथा मजला, PD मेलो रोड, वाडी बंदर, मुंबई 10 येथे न चुकता हजर राहायचं आहे. तर जे पात्र झालेले उमेदवार आहेत, तर त्यांचं चेस्ट नंबर, उमेदवाराचं नाव, प्रवर्ग, निवडीचा प्रवर्ग आणि एकूण गुण जे आहे, तर त्याच्यानुसार हे पात्र झालेले उमेदवार आहेत, त्यांच्यासाठी आलेले हे अपडेट आहे. तर त्याच्यासोबतच त्यांना सोबत काय घेऊन जायचं आहे ते साहित्य याची यादी देण्यात आलेली, विशेष सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर त्याच्या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले होते. तर हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.